नमस्कार मित्रांनो, आज चिमणगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य दिवस ओपनचं मैदान लागलं, मैदान पार पडतंय आणि या मैदानाकडे संपूर्ण महाराष्ट्रात लक्ष लागलं आहे. पण मित्रांनो, असंच एक मैदान पार पडतंय मादळमुठी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली या ठिकाणी. आणि या मैदानात मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका पंचमिंद केसरी सर्जा, वेगात शेवट सर्जा हा दाखल झाला होता आदत मैदानामध्ये. आणि मित्रांनो, आज एका आदतसोबत पाहताना पाहायला मिळाला आणि गट क्रमांक 8मध्ये पळत असताना सुट्टा निकाल घेऊन सेमीसाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, सर्जाला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, P3 वरती जाऊन तुम्ही गट क्रमांक 8 पाहू शकता. गाडीला तुफानाचं स्पीड लागलं आहे आणि गाडी सेमीसाठी पात्र झाली. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आज सर्जा गोलाला दिसेल का? एक नंबरचा मानकरी कोण होईल? कमेंट करून नक्कीच सांगा. मैदानासाठी आलेल्या सर्वच नंदींना सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सर्जाला आणि सर्जासोबत असणार आहे आदतला सुद्धा सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला तुम्ही भेटू पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.